की हा मंगेश चव्हाण आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत सर्वसामान्य कार्यकर्त्यासाठी झिजणारा हा माणूस म्हणून तुमच्या समोर राहील. दिलेला वेळ, तुम्ही दिलेले श्रम, तुम्ही केलेले परिश्रम ह्या कुठल्याही तराजूत मोजले जाणार नाही. त्याच्यामुळे जे आपले विरोधक आहे त्यांच्यावर आता आपल्याला बोलायची वेळ संपली आहे. त्यांची दुकान आटपली आहे. चायनाचा माल होता, नो वॉरंटी नो गॅरंटी. हा तालुका खऱ्या अर्थाने गेल्या अनेक वर्षापासून विकासाची स्वप्न पाहत होता. त्या स्वप्नांपासून मृगजळापर्यंत, मृगजळापासून आभासी चित्रापर्यंत आणि आभासी चित्रापासून सत्य स्वप्नात उतरवण्याचा हा प्रवास खऱ्या अर्थाने आता चालू झाला आहे. मागची 2 वर्ष कोविड आणि विरोधी पक्षात गेली. माझा आता एकही दिवस वाया जाणार नाही. 132 ची मेजॉरिटी वरती जे होतील ते होतील. सरकार आपलं येत आहे. आता तुम्ही काळजी करू नका. फक्त माझ्या तुम्हाला विनंती असणार आहे, तुम्हाला मला समजून घ्यावं लागणार आहे, मला पदरात घ्यावं लागणार आहे. अपेक्षा तुमच्या आहेत, मान्य आहे. विकासाच्या अपेक्षा पूर्ण करत असताना दुसरीकडे वैयक्तिक गाठीभेटी, फोन कॉल, सार्वजनिक कार्यक्रम या सगळ्यांचा आता सांगड घालण्यासाठी ही जबाबदारी तुमच्या सगळ्यांची आहे. नुसतं मंगेश चव्हाणची आता एकट्याची जबाबदारी नाही आहे. लोक मी एकटा सांभाळणार नाही, लोक आता तुम्हाला देखील सांभाळावं लागतील. आणि एखाद्या माणसाने नजर चुकीने विरोध केला असेल, आपण ज्यांनी विरोध केला त्यांना प्रेमाने जिंकू, पण अशी काही लोक आहे ते प्रेमाने जिंकता येणार नाहीत. त्या लोकांना बाजूलाच ठेवावं लागेल. त्या लोकांना सांगतोय ना, तू थांब ना. हो हो, तू काळजी करू नको. तुझ्या जे होटात माझ्या पोटात सांगू नको कोणाच्या कानात. शेवटी कमी वयात माझी केस चालली गेली, त्याच्यामुळे राजकारणातले काही पत्ते मीही झाकून ठेवायला लागलो आहे. योग्य वेळेस योग्य पत्ते आपण उघडू, तुम्ही काळजी करू नका. गद्दारांना माफी नाही हे तुम्हाला सांगतो.
आणि प्रामाणिक कार्यकर्त्यावर अन्याय होणार नाही हे तुम्हाला सांगतो. त्याच्यामुळे आजचा हा दिवस खऱ्या अर्थाने तुमच्या सगळ्यांच्या मेहनतीने उगवला दिवस आहे. तुमचे उपकार म्हणायचे, प्रयत्नांची पराकाष्ठा म्हणायची, तुम्ही दिलेला वेळ, तुम्ही दिलेले श्रम, तुम्ही केलेले परिश्रम ह्या कुठल्याही तराजूत मोजले जाणार नाही. तुम्हाला एकच सांगेल की हा मंगेश चव्हाण आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत सर्वसामान्य कार्यकर्त्यासाठी झिजणारा हा माणूस म्हणून तुमच्या समोर राहील. स्वभावाचे असतील, काही गुण असतील, आता मी सुधारायचं ठरवलंय, वेळ पाळायचं काही प्रमाणात ठरवलंय, पण आपल्याला सगळ्यांना हातात हात घेऊन काम करायचंय. हा तालुका बदलवणं हेच माझ्या जीवनाचं आता ध्येय आहे. हेही वस्तुस्थिती आहे की आता एका रात्रीत जादूसारखं सगळं बदलणार नाही. 35-40 वर्षापासून तुम्ही तालुका पाहताय, तुम्हाला ह्या 5 वर्षात आणि पुढच्या 5 वर्षात बोट ठेवायला जागा राहणार नाही, अशा पद्धतीने काम आपण या ठिकाणी उभं करू. याही काळात काही कामं आता बऱ्यापैकी पूर्ण करू. उपजिल्हा रुग्णालय, नवीन उपप्रादेशिक कार्यालय, सर्व RCC canal, नवीन शहराची पाणी पुरवठा योजना असेल, एक ना अनेक योजना अशा आहेत. आता मी त्याच्यावर बोलत नाही, तुम्हाला आता ते कृतीतनं दिसेल. पण तुमचे उपकार हे कुठल्या शब्दात व्यक्त करू मला आज कळत नाही. म्हणजे आजही माझ्या आईला किंवा वडिलांना हे माहिती नाही, त्यांनी कधी मंत्रालय 5 वर्षातही पाहिलं नाही. त्यांनी ग्रामपंचायतीमध्ये पगार वाढवायचा म्हणून सरपंचाकडे चकरा मारायच्या, त्यांच्यासाठी सरपंच सगळ्यात मोठा माणूस. आज त्या माणसाने या तालुक्यात तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने एवढा मोठा इतिहास घडवला. खऱ्या अर्थाने या सर्व इतिहासाचे शिल्पकार तुम्ही आहेत. तुम्ही नसते तर मी इथपर्यंत पोचूच शकलो नसतो. त्याच्यामुळे या चाळीसगावकरांचे उपकार माझ्यावर अगणित आहे. उपकाराची फेड कधीच अपकाराने करणार नाही. त्यांना कायम चाळीसगावकरांना प्रेम देण्याचा प्रयत्न करेल, हा तुम्हा सगळ्यांना शब्द देतो. स्वाभाविक बऱ्याच लोकांनी भावना मांडल्यात, काहीतरी झालं पाहिजे, मंत्री झालं पाहिजे, काही मिळालं पाहिजे. जरूरत से ज्यादा रोशनी आदमी को अंधा बना देती है.
त्याच्यामुळे जे मला दिलंय याच्यापेक्षा मला काही जास्त नको. योग्य वेळ आल्यानंतर पार्टी, पक्ष, संघटना ही योग्य निर्णय घेत असते. अतिघाई संकटात नाही. मला कुठलीही घाई नाही, मला कुठेही पुढे जायचं नाही. पुढे जात असताना माझा एकही सहकारी मागे सोडून जायचा नाही. तुम्हा सगळ्यांना सोबत घेऊन काम करायचंय, चांगलं काम उभं करायचंय. आणि मी माझ्या आयुष्याचं आता ध्येय ठरवलंय, जीवाची बाजी लावून काम करायचंय. तुम्ही बघा, माझे शब्द न शब्द तुम्हाला लक्षात येतील. तुम्हाला हे माहिती आहे की मंगेश चव्हाण कधीही खोटं सांगत नाही, बोलायचं म्हणून बोलत नाही. ह्या इलेक्शनचं विश्लेषणापासून, भूतकाळापासून तर वर्तमान आणि भविष्य. भूतकाळ हाच आहे की वर्तमानात तुम्ही सोबत आहे म्हणून माझं भविष्य सिक्युअर्ड आहे. आणि भविष्यकाळ हाच आहे की ज्यांनी भूतकाळात वर्तमान काळातल्या लोकांना डावललं म्हणून त्यांचं भविष्य खराब झालं, हे एक वस्तुस्थिती आहे. त्याच्यामुळे जे आपले विरोधक आहे त्यांच्यावर आता आपल्याला बोलायची वेळ संपली आहे. त्यांची दुकान आटपली आहे. चायनाचा माल होता, नो वॉरंटी नो गॅरंटी, कुठेही गॅरंटी राहिली नाही आहे. तुम्ही सगळ्यांनी पाहिलं, इतका खोटा नॅरेटिव्ह सेट केला. डीमार्टचा विषयावर असेल, छोटे छोटे काय काय नाही बोलले, द्वेष पसरवले, काही लोकांना हाताशी धरले. माझं रेकॉर्डिंग करून ठेवा. जेव्हा मी असं रेकॉर्डिंग करून ठेवा सांगतो तेव्हा ते कायम त्यात अर्थ असलं. या सगळ्या लोकांनी जोड्याने त्यांना एक दिवस मारलं, नाही गल्लीमध्ये धरलं. यांच्या भानगडी जे आता हे सोबत दिसत होते, यांच्या भानगडी आटपायला राजूभाऊ, संजू तात्या, केबी दादा, धर्मा आभार, सगळे सिनियर, युडी माळी सर, तुम्ही जेवढे सिनियर आहेत, तुम्ही दाढीवाले, आम्ही तर वयाने कमी आहेत, भानगडी सोडवायला आम्ही जाणार नाही, तुम्हालाच जावं लागेल. जे ज्येष्ठ आहेत त्यांना ज्या एक दिवस भानगडी मिटवावं लागतील यांच्या. माझं वाक्य तुम्ही लक्षात ठेवा. यांचा भानगडी पूर्ण तालुका एक दिवस बघेल, ते कसे किस्से आता सांगायला सुरुवात करतील, आम्ही कसे फसलो गेलो. त्यांना जर सांगितलं असतं तर खरं पटलं नसतं. त्याच्यामुळे अनुभव हीच खात्री, अनुभव घ्या, खात्री करा आणि मगच विश्वास ठेवा. आता त्या लोकांना कळेल की त्यांनी कुठल्या माणसावर विश्वास ठेवला. राष्ट्रवादीच्या लोकांचे फोन येऊन गेलेत, त्यांनी म्हटले, दादा तुम्ही जे बोलता त्याच्या पलीकडे काहीच घडत नाही, तुम्ही जे सांगितलं तसंच्या तसंच सगळं घडलं.
एवढा खोटं बोलणारा माणूस आमच्या आयुष्यात पाहिला नाही. एकदा आमदार, एकदा खासदार, अरे ह्या लोकांनी तुम्हाला केलं. त्यांच्याकडे जेव्हा गेले, छोटे छोटे कार्यकर्ते बोलत होते, लायकी नव्हती, कशाला उभे राहिले, कशाला आम्हाला फसवलं. अरे हे कार्यकर्तेच होते तुम्हाला. अरे ही भारतीय जनता पार्टी माय होती, हे सगळी माया देणारी ही सगळी कार्यकर्ते तुम्हाला पोटात घ्यायची, काही नाही दिलं भुके तहाने तुम्हाला सामावून घ्यायची. तुम्ही आता जिथं गेले तिथं तुम्हाला आता पुतना मावशीचं प्रेम दिसेल. खरी आई सोडल्यानंतर पुतना मावशी कधीही तिच्या दुधाला ती चव नसते. तुम्हाला आता ते लक्षात येईल की खरा कार्यकर्ता, खरी पार्टी काय असते. जिथं गेले तुम्हाला शुभेच्छा. पण तुम्हाला सांगतो, तुमचा 10 वर्षाचा इतिहास, ती विकास कामं त्याच्या 5 पट 10 पट या तालुक्याला उंचीवर नेण्याचा संकल्प आज मी घेतोय. विरोधकांची उंची बोलण्यातून नाही तर कामातून त्यांची उंची कमी करायची. त्यांनी जर 100 कोटी आणले असतील तर आपण 1000 आणू, त्यांनी 1000 दिले असतील तर आपण 3000 आणू, ते म्हणतील की आम्ही 3000 तर 5000 आणू. लोकांना विकासाच्या मुख्य प्रवाहात आणू. हा माझा तालुका.